kms news, आपलं कराड, आपला आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कोरेगाव तालुक्यामध्ये झालेल्या सभेत शशिकांत शिंदे यांनी नरेंद्र पाटील यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला.
बसल्या फोन गेला, मी उदयनराजे बोलतोय. दुसऱ्या दिवशी पाणी सुटलं. ही दहशत आहे. सामान्य जनता या ठिकाणी वावरते. मध्यंतरीच्या काळामध्ये भूमाताची दिंडी काढली. अरे कोयनेनं वीज आमच्या येते आणि 24 तास वीज आम्हाला मिळत नसेल तर कोयनेचं उपकेंद्र बंद करण्याची धाडस फक्त उदयनराजे दाखवू शकतात. हे चित्र त्यावेळेला आपल्या सर्वसामान्य जनतेने सुद्धा पाहिलं. आजही मगाशी महिलांचा मेळावा झाला, प्रचंड प्रमाणामध्ये महिलांची उपस्थिती होती. त्या महिलांनी एवढंच मागणी केली, सरकारकडे मागून मागून आम्हाला काही मिळत नाही, आम्हाला न्याय हवा आहे. त्याच्यानंतर काही तरुण आले, कंपनीमध्ये मी 8-8, 10-10 वर्ष काम करतोय, अप्रेंटिसशिप आणि टेम्पररी आम्हाला ठेवलं जात आहे, आज ना उद्या मी परमनंट होईल, कायम होईल म्हणून मी त्या ठिकाणी काम करतोय. 10 ते 12 हजारामध्ये माझ्या बुद्धिमत्तेला विकत घेतलं जात आहे. आम्हाला न्याय मिळेल तो फक्त उदयनराजाच्या वजनाचा आणि शब्दाचा मिळेल. ही दहशत आणि ही दहशत सामान्य लोकांसाठी जो राजा करतोय, ही दहशत आमच्या सातारकरांना प्रिय आहे, ही दहशत आमच्या जनतेला प्रिय आहे. आणि अशा प्रकारची दहशत दिल्लीपर्यंत नेण्याची ताकद उद्याच्या या निवडणुकीला करून दाखवण्याची शपथ आजच्या या सभेच्या निमित्ताने आपल्याला करायची आहे.
मैं और शशिकांत जी शिंदे आपके लिए हमेशा हाजिर है और तो और आपके सेवक के नाते में. मला कोणी सांगितलं हा डायलॉग तुम्ही इथं यांनी इथं कुठला सलमान खाननी मारला. हो बरोबर आहे, त्याच्यात कॅमेरा लाईट ऍक्शन ते असतं. मी तिथं बोंबलं त्या काचच्या पटावर तेव्हा तिथं पण कॅमेरा नव्हता. हा त्याला जाऊन विचारा की मग मला असं मित्र जाऊन ते बेनिफिट ऑफ डाऊट पण त्यांनी मारला, त्याला कॉपी तर कॉपी आहे, तर काय करायचं, काय करायचं आता. पण जे काय असतं ते तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी राहणार आणि तुमच्यासाठी झटणार. आणि तरी तुम्ही म्हणाल जा मी तुमच्यासाठी मरणार, इतक्यात जात नाही, काळजी करू नका. यांना घालवण्याशिवाय तुमचं चांगलं तुम्हाला तारणार तारणार, तुम्हाला जोपर्यंत मी तारत नाही तोपर्यंत जाणार नाही. Style style.
सातारा
की ज्या वेळेला माताडीच्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर आमदार म्हणून उमेदवारी द्यायची ठरलं, त्यावेळेला ती उमेदवारी त्यावेळेला राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार शशिकांत शिंदे साहेबांना देण्यात आली. त्यांना का देण्यात आली? तर त्यावेळेला संपूर्ण माताडी संघटनेला माहिती होतं, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य तिथं कामगाराला, मजुराला माहीत होतं की आपलं हित पाहणारा कोण आहे, तर शशिकांत शिंदे साहेब आहेत. आणि म्हणून त्यावेळेला महाराष्ट्रामधून दिली जाणारी पहिली उमेदवारी माताडीचा नेता म्हणून आपल्याला दिली गेली. त्यावेळेला तुम्हाला दिली गेली नाही. त्याच्यातून तुमच्या आणि माताडीचं नातं कळतं, त्यावरून तुमच्या आणि माताडीचा संबंध कळतो आणि तुम्हाला माताडीचं असणारं हित समजतं. त्यामुळं त्या ठिकाणी यांनी कुठल्याही प्रकारचे असे वक्तव्य करू नये की माताडीच्या कामगारांच्या हिताच्या बाबतीत ते हित जोपासणारा एकमेव एक नेता आहे उसे त्या ठिकाणी फक्त शशिकांत शिंदे साहेब आहेत. आणि या ठिकाणी महाराजांच्या विषयी त्यांनी वक्तव्य केलं की ज्यावेळेला महाराजांचा इथं संपर्क नसतो, अरे संपर्क असायला आपण कुठं असता? आपण ज्यावेळेला विधान परिषदेवर होता त्यावेळेला विधान परिषदेच्या माध्यमातून या सातारा जिल्ह्यामध्ये आपण किती कामं केली हे तुम्ही दाखवू शकत नाही. त्यामुळं उद्या कुठल्याही प्रकारच्या भूलथापाला आणि कुठल्याही प्रकारच्या विचाराला या ठिकाणी या ठिकाणची जनता महाराज साहेब अजिबात बोलणार नाही. आमदार शशिकांत शिंदे साहेबांच्या प्रखर नेतृत्वाखाली हा संपूर्ण विभाग आपल्याला विक्रमी मतदान करेल, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि फक्त या ठिकाणी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्याला महाराज साहेब विनंती करणार आहे की तुम्ही आणि शशिकांत शिंदे साहेब, आता शिंदे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण थोडा वेळ दिला तर या महाराष्ट्रामधील या आत्ताचं असणारं जे भ्रष्ट सरकार आहे, जे या लोकांना त्रास देणारं सरकार आहे, हे उलटून टाकण्याची ताकद महाराज साहेब फक्त आपल्यात आहे. लोकसभेचा निकाल हा आपल्याला लागलेलाच आहे. फक्त उद्याच्या विधानसभेला आपण वेळ देऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे निर्दयी सरकार घालवून आणि या विभागाच्या वतीनं आपल्याला उच्चांकी मत येईल अशा पद्धतीची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करायची.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.